श्रीरामपूर शहरभर सध्या सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेने व्यापारी हवाल दिल झालेत कधी कोणाचे दुकान घर पडेल कुणालाच माहिती नाही अतिक्रमण काढण्याची नियमावली सांगायला प्रशासन तयार नाही लोकप्रतिनिधी असलेले आमदार खासदार झोपलेत काय असा संतप्त सवाल माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी व्यक्त केला कुठल्या नियमाच्या आधारे कोणाच्या आदेशाने ही कारवाई सुरू आहे अधिकारी स्पष्ट का करत नाहीत असाही प्रश्न त्यांनी विचारला लोकप्रतिनिधींनी नागरिकांच्या भावना समजून घ्याव्यात त्या प्रशासनापर्यंत पोहोचवाव्यात मात्र तसं होताना दिसत नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली अतिक्रमण कारवाईग्रस्त व्यापाऱ्यांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी पत्रकारांना माहिती दिली आहे पाहुयात दिवसापासन शहरामध्ये जे रस्त्यावरती चालत असताना जी दिसतं की सारे शहर उद्ध्वस्त होत आहे आणि माहिती घेतली असताना कळलं की हे अतिक्रमण विरोधामध्ये ही मोहीम नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ही चालू केलेली आहे कशामुळं ही मोहीम चालू झाली ही माहिती नाही लोकांना माहिती नाही कशाबद्दल चालणार ना आहे त्याची लोकांना माहिती नाही या शहर लोक भांबवलेले आहेत लोकं घाबरलेले आहेत आणि अस्वस्थ झालेले आहेत कशा पद्धतीने ही अतिक्रमण मोहीम राबवली जाणार आहे याचा कोणालाही माहिती नाही आय की माहिती अधिकारी एकमेकांना लोक सांगतात आणि म्हणून संपूर्ण शहरामध्ये घबराटीचं बातरूम तयार झाले या तालुक्याला आमदार आहे या, या भागामचा खासदार आहे लोकप्रती नगरपालिकेचा नगरपालिका बरखास्त असल्यामुळं नगरपालिकेचा नगराध्यक्ष किंवा नगर नगरपालिकेचे नगरसेवक एक लोकप्रतिनिधी सध्या नाहीत त्यामुळे की लोकांनी जायचं कुठे आमदार खासदार या जिल्ह्याला पालकमंत्री यांनी अधिकाऱ्याची बैठक घेऊन किंवा अधिकाऱ्यांनी ही जी काही मोहीम आहे ही रोही मोहीम कशी राबवली जाणार आहे याची लोकांना माहिती दिली पाहिजे होती म्हणजे लोकांनी स्वतःहून काही गोष्टी ते सहकार्य करू शकले असते आणि त्यांचे रोजीरोटी या व्यवसायामध्ये आहे ते व्यवसायच आज उद्ध्वस्त झालेले आहेत त्यामुळे लोकांचे प्रपंच घोड्यावर पडलेले आहेत आणि लोकांना कुणी आधार द्यायला तयार नाही हे समजल्यामुळं मी आज दुपारी श्रीरामपूरच्या जिल्हा बँकेची जी सभागृह आहे त्या सभागृहामध्ये जे यामध्ये जे ज्यांचे सफर झालेले आहेत किंवा ज्यांना याचा त्रास होतो झालेला आहे म्हणजे आपण त्याला काय म्हणतो अतिक्रमण ग्रस्त लोक अतिक्रमण पीडित जो लोक आहेत त्यांच्याशी मी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी आम्ही ही मिटिंग सभा आयोजित केली होती त्या ठिकाणी आय क्यू माहितीचे अधिकारी आय क्यू माय माहितीच्या अधिकारा आधी माहिती अधिकाऱ्याने आधाराने आम्ही आ, त्या ठिकाणी थोडीशी चर्चा केली संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला परंतु संबंधित साहेब आणि सी ओ हे नगरला पालकमंत्र्यांनी मिटिंग जी बोलवली मिटिंग त्या मिटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळं त्यांच्याशी आमचं काही बोलणं होऊ शकलं नाही उद्या संबंधित अधिकारी जे आहेत प्रांत आणि नगरपालिकेचे सी ओ यांच्याशी संपर्क साधण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यानंतर पुढे काय करता येईल याचा निर्णय आम्ही करू काय वाटतं या परिस्थितीमध्ये या जनतेला या व्यापाऱ्यांना कुणी आधार पाहिजे होता आणि कशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे जे पाहिजे लोकप्रतिनिधीने लो अधिकाऱ्यांची आणि लोकप्रतिनिधीची मिटिंग व्हायला पाहिजे होती त्या ठिकाणी प्रसारमाध्यमं मा जे आहेत यांच्या प्रतिनिधीला त्यांनी बोलायला पाहिजे होतं आणि जे काही झाले होणार आहे जे काही ते करणार आहेत याची माहिती या माध्यमातून प्रसारमाध्यमातून लोकपर्यंत पोचायला पाहिजे होती ते न झाल्यामुळं सारी घबराट निर्माण झालेली आहे